आज आपण आगरी लग्नात बनवली जाणारी कोबी चणाडाळची भाजी बनवणार आहोत, जी आमच्याकडे लग्नामध्ये, समारंभात, पूजेमध्ये बनवली जाते. तर चला सुरुवात करूया.
तर आज आपण kobi chanadalchi bhaji बनवतोय. तर आपण इथे कांदा, दोन कांदे उभे चिरून घेतलेत, दोन उभे कांदे चिरून घेतले, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता घेतलाय आपण इथे, आणि एक वाफलेलंच बटाट घेतलंय मोठं. तर तेल आपण तीन टेबलस्पून गरम केलंय, त्याच्यात एक टीस्पून राई टाकून घेऊया. आता आपली राई तडतडली, आपण अर्धा टीस्पून जिरं घेतलंय, ते पण टाकूया. दहा बारा पानं आपण कढीपत्त्याची घेतली, ती सुद्धा टाकूया. राई चांगली तडतडून द्यायचे. मी इकडे आळं, लसूण, मिरची ठेचा बनवलाय, तो टाकणार आहे एक टेबलस्पून. आणि एक वाटी चणा डाळ भिजत ठेवलेली आपण स्वच्छ धुवून, तर सगळं छान परतून घेऊया. हिंग टाकूया पाव चमचा. आता आपण दोन कांदे चिरून घेतलेले उभे, ते टाकून घेऊया. ह्याच्यावर थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा लवकर शिजेल. आपण एक छोटी वाटी चणा डाळ भिजवले. कांदा परतून झाला की आपण चणा डाळ टाकूया.
आता आपण जी चणा डाळ भिजवलेली ती टाकून घेऊया. आपण तीन चार तास चणा डाळ भिजवून ठेवलेली. आता आपण चणा डाळ टाकली, परतून घेऊया चांगली. वाफेवर शिजवून घेऊया आपण चणा डाळ. इथे कांदा पण मऊ झाला आता आपला बघा. पाव चमचा आपण हळद टाकली इथे. आता झाकण देऊन पाणी ठेवूया झाकणावर आणि शिजवून घेऊया आपण. आता आपण छान परतून घेतले डाळ, त्याच्यावर झाकणावरती पाणी ठेवूया आपण. पाच दहा मिनिटं असं वाफून घेऊया वाफेवर. वरनं पा दहा मिनिटं वाफेवर ठेवलेलं, जरा बघूया डाळ कशी. आता ना आपली डाळ बऱ्यापैकी शिजले, आपण ना कोबी टाकून घेऊया. आपण इथे अर्धा किलो घेतलाय कोबी, स्वच्छ धुवून कोबी टाकून घेऊया. आता आपण मिक्स नाही करणार, असंच ठेवूया. पाच मिनिटं वाफ देऊया त्याला, मग तो खाली बसेल. आता पाच मिनिटासाठी आपण झाकण देऊन ठेवूया.
आता आपण पाच मिनिटं झाकण देऊन शिजवून घेऊया.
आता मिक्स करून घेऊया आपण.
आता ना एक स्टीम केलेलं बटाट मी टाकलंच घेतलंय, ते पण टाकून घेते. वाफवलेलंच आहे म्हणजे टाइम नाही लागणार जास्त त्याला, म्हणून मी लास्टला टाकलं ते. आता आता पाच मिनिटं परत झाकण देऊन ठेवूया. बघा पाणी पण सुकलंय ताटावरचं, पूर्ण ताट भरून ठेवलं होतं आपण. बटाट ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. हे बघा चणा डाळ आपण चेक करूया. छान शिजले, एकदम मऊ. अजून एक दाखवते.
आता आपली भाजी झालेली आहे. तर वरून मी अर्धी वाटी ओलं खोबरं पेरून घेतलं. ओल्या खोबऱ्याची चव खूप छान येते. तर आता ही आपली आगरी लग्नात समारंभात सत्यनारायणाच्या पूजेत बनवली जाणारी kobi chanadalchi bhaji तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर फ्रेंड्ससोबत, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि रेसिपीला लाईक करा, हाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.